नमस्कार शेतकरी मित्रांनो, अंतिम आनेवारी जाहीर करण्यात आली आहे. 2025-26चा जे काही पीक विमा होता 75% याचे संपूर्ण मार्ग मोकळे झालेले आहेत. आता शेतकऱ्यांना 1 जानेवारीपासून जे काही त्याची रोख रक्कम आहे ती मिळणार आहे. पण यासाठी कोणत्या जिल्ह्यांना किती मिळणार आणि त्याचबरोबर किती आनेवारी आल्यानंतर तुमचा जिल्हा मंजूर असतो हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. तर आता व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही तुमच्या नुकसान झाल्यानंतर तुमचा जिल्हा किती टक्के पीक विम्यासाठी पात्र असतो किंवा ह्या पीक विम्यासाठी जिल्हा पात्र आहे का नाही हे कसे ठरवले जाते. तर शेतकरी मित्रांनो, हे आणेवारीद्वारे ठरवण्यात येत असते. म्हणजेच की जर तुमच्या जिल्ह्यात 25% म्हणजे 50 पैशापेक्षा जास्त जर आणेवारी आली तर तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे पीक विमा मंजूर करण्यात येतो. आणि जर तुमचा पीक विमा जर आणेवारी तुमच्या जिल्ह्याची म्हणजे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे नुकसान झाले, 45% शेतकऱ्यांचं हे जिल्ह्यातील नुकसान झालेले आहे, त्यानंतर 45% आणेवारी दाखवण्यात येते आणि शेतकऱ्यांना पीक विमा 45% देण्यात येतो. आणि जर 25% अग्रिम म्हणजेच की काही शेतकरी 2024ला जे काही नुकसान झालं तर 25% अग्रिम शेतकऱ्यांसाठी आधी सूचित काढून मंजूर करण्यात आला होता, त्यानुसार 25% अग्रिम बी मिळू शकतो. पण हे आता जे काही आपल्याला मागील म्हणजे की 2025च्या जे काही चालू वर्षमानामध्ये नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना 45%ची आणेवारी काढण्यात आली होती आणि 45% बऱ्याचशा जिल्ह्यांची आली, ती काही जिल्ह्याची आली नव्हती. मागून त्या जिल्हे बी पावसामुळे नुकसानग्रस्त झाल्यामुळे त्यांची पण आणेवारी 45%च्या पुढे गेली. त्यामुळे शेतकऱ्यांना 45% पीक विमा सरसकट महाराष्ट्रातील देण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. मग सुरुवातीला काही जिल्हे हे आणेवारीमध्ये मंजूर झालते, ते कोणते झालते आणि किती पैसे मिळणार होते ते पहा. शेतकरी मित्रांनो, समजा पहिले छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर धुळे, नंदुरबार, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, त्याचबरोबर आपले इथे का बीड अशा प्रकारचे हे जिल्हे मंजूर झाले. पण मागून पावसाने अतिरोग करून समजे नुकसानच नुकसान करीत गेले आणि जे काही पीक होतं ते समजा जमीनदोस्त झालं. त्यामुळे 45% आणेवारी काढून जे काही शेतकऱ्यांचे पीक विमा होता ते सरसकट करून टाकण्यात आला शासनाकडून. त्यामुळे आता हा सरसकट पीक विमा हा हेक्टरी 17,500 ते 52,000 रुपयेपर्यंत मिळणार आहे फक्त शेतकऱ्यांना. पण जर तुमच्या आधार कार्ड बँकला लिंक नसतात आणि KYC केले नसतात तर तुमचे पैसे मंजूर तर होतात पण तुमच्या खात्यावर येणार, ते एक काम करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर फार्मा ID नसेल तर ती काढून घ्यायची आहे, कारण की फार्मा IDशिवाय कोणत्याच योजनेचा लाभ घेता येत नाही. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता हे पैसे 1 जानेवारीपासून वितरण होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आता मी सांगितले ते कागद तुमचे जमा केलेले पाहिजे आणि आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे काय पीक विमा भरला होता, काही शेतकऱ्यांची पीक पाहणी झाली नव्हती. तर शेतकरी मित्रांना परेशान व्हायची गरज नाही, कारण की सरसकट केल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांना ही आपले जे काही नुकसान भरपाई असो, पीक विमा असो मिळत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 2024चा आपलं 25चा जो काही नुकसानग्रस्त शेतकरी असणार आहेत त्यांना हा पीक विमा मिळणार आहे. हेक्टरी 17,500 पासून तर हे 52,000. आता तुम्ही म्हणता दोन याच्या मधात कसं, तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं फक्त पीक पावसाने भिजलेलं आहे, डागी झालेलं आहे. आणि काही शेतकऱ्यांचं काय झालं आहे की पीक असं जमीनदोस्त झालं आहे, एकही पिकाची काडी त्यांना मिळाली नाही. काही शेतकऱ्यांना काय मिळालं आहे की काही थोडंफार होईना का पीक त्यांच्या घरी आलेलं आहे विकायला किंवा याला त्यांना मिळालेलं आहे. आणि काही शेतकऱ्यांचं पिकं बी गेलेलं आहे आणि जमीन पण पाण्यासंग वाहून गेले आहे, त्या शेतकऱ्यांना वाढून पैसे मिळणार, म्हणजे की 2-4 टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. हेक्टरी 17,000 कमीत कमी नुकसानाला मिळणार आहेत. अशा प्रकारची माहिती होती, ही तुमच्या मित्रांना पाहुण्यांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मी, तोपर्यंत धन्यवाद.